तर वस्तू दोन प्रकारच्या असतात, एक तर दृश्य आणि एक अदृश्य. बघा त्याच्यामध्ये थोडस, कोणतं? दृश्य आणि दुसरं अदृश्य. आता ज्या वस्तू दृश्य आहेत, दृश्य म्हणजे डोळ्यानं दिसणाऱ्या वस्तू आहेत, त्यांना आपण टँजिएबल म्हणतो. बघा, एक इंग्रजीमध्ये शब्द आहे टँजिएबल. टँजिबल मीन्स डोळ्यांनी पाहू शकतो, हातानं स्पर्श करू शकतो अशा गोष्टी. इनटँजिबल म्हणजे काय? ज्या डोळ्यांनी पाहू शकत नाही आपण, डोळ्यांनी पाहू शकत नाही. मग ज्या गोष्टी आपण डोळ्यानं पाहू शकतच नाही त्याला स्पर्श करू शकतो का आपण? नाही ना. आपण बऱ्याचदा म्हणतो, आपण गमतीने म्हणायचो बघ ना, आठवलं म्हणून सांगतो की आपण जेव्हा लहान होतो, म्हणजे तुम्ही लहान असाल तेव्हाची गोष्ट, की सुगंध आहे, आपण म्हणतो सुगंध आहे, आणि मग कोणीतरी तुमचा मित्र म्हणतो की सुगंध आहे, फुलाला सुगंध आहे, मग मला दाखव बरं. कसं दाखवाल त्याला सुगंध? कारण सुगंधाला तुम्ही हातात घेऊ शकत नाही, सुगंधाला तुम्ही पकडू शकत नाही की दाखवा, हा घे, हा या कलरचा सुगंध आहे. आहे? म्हणजे काही गोष्टी आहेत ना अदृश्य आहेत, ते आपण फक्त ज्याला आपण काय म्हणतो, महसूस करणे म्हणतो आपण, तर ते महसूस करू शकतो, प्रत्यक्ष दाखवू शकत नाही.